डबेवाले आमचे सगळे बंधू आहेत, यांच्या निवासाची व्यवस्था झाली पाहिजे. तर आज पहिल्यांदा मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की आता त्याच्या पाठीमागे आम्ही लागलो आहोत. ईश्वरीय आशीर्वाद तुमचं काम करण्याकरता आम्हाला मिळेल, जागाही मिळेल आणि त्या ठिकाणी स्कीमही तयार होईल, हा विश्वास आजच्या या दिवशी मी व्यक्त करतो.
मुंबई शहराची शान असलेले मुंबईचे डबेवाले अनेक वर्षे आपल्या हक्काच्या घरासाठी प्रयत्न करत होते. अखेर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत डबेवाले आणि चर्मकार समाजाला हक्काची घरं मिळणार असल्याची घोषणा केली. या निर्णयामुळे हजारो डबेवाल्यांचे स्वप्न साकार झाले आणि त्यांचे जीवन अधिक स्थिर झाले. देवाभाऊ यांच्या पुढाकारामुळे 12,000 घरांसाठी सामंजस्य करार करण्यात आला.
आज मुंबई डबेवाल्यांसाठी खरोखर आनंदाचा क्षण आहे. आज मुंबई डबेवाल्यांची 134 वर्षाची जी मुंबईला डबा पोहोचवण्याची जी परंपरा आहे ती निरंतर आजपर्यंत चालत आलेली आहे आणि या निरंतर चालत आलेल्या परंपरेला मुंबईला डबे पोहोचवताना आज मुंबई डबेवाल्यांची जी अपेक्षा होती की त्यांना मुंबईमध्ये स्वतःचा मालकीचं घर मिळावं, ते घर आज माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसंच डबेवाल्यांचे आमदार माननीय श्री श्रीकांत भारती साहेब यांच्या माध्यमातून आज ती डबेवाल्यांची जी अपेक्षा होती ती पूर्ण झालेली आहे. ठाण्यामध्ये मुंबई डबेवाल्यांना 550 स्क्वेअर फुटाचं घर हे मुंबई डबेवाल्यांना मिळणार आहे.
या योजनेअंतर्गत 500 चौरस फूट फ्लॅट 25 लाखात उपलब्ध होणार असून हा प्रकल्प Maharashtra गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण मार्फत पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत राबवला जाणार आहे. प्रियंका होम्स रियालिटीकडून या प्रकल्पासाठी 30 एकर जमीन दिली जाणार आहे आणि नमन बिल्डर्स हा प्रकल्प ना नफा ना तोटा या तत्वावर पूर्ण करणार आहे. मुंबईच्या डब्यावाल्यांच्या विकासातील हा एक नवीन अध्यायासाठी ते देवाभाऊंचे कायम ऋणी आहेत.